तारीख अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस जालन्याच्या आंतरवाली सराटी गावात मनोज जरांगे पाटील नावाच्या एका सामान्य व्यक्तीनं मराठा आरक्षणासाठीचं आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यावेळी मराठवाड्यातील काही भाग वगळता मनोज जरांगे पाटील यांचं नाव राज्यात कोणाला जास्त माहिती नव्हतं. पण जरांगे पाटील तेव्हा जास्त चर्चेत आले जेव्हा आंदोलन मिटवायला आलेल्या पोलिसांनी मराठा आंदोलकांवर बेछूट लाठीचार्ज केला. ते आंदोलन चिघळलं आणि मीडिया व विरोधकांनी ते बेकार उचलून धरलं. पुढे एक एक करून सगळ्या पक्षातले नेते आंतरवाली सराटी गावात जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊ लागले. फडणवीसांचा अपवाद वगळता ashok chavan, शरद पवार, प्रकाश आंबेडकर, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, इम्तियाज जलील, छत्रपती उदयनराजे भोसले, संभाजीराजे छत्रपती आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले होते. आता त्या सगळ्यांनाच मराठा आरक्षणाबद्दल कणव आहे असं ठामपणे म्हणता येणार नाही, पण मनोज जरांगे पाटील तेव्हापासून मराठा आंदोलनाचा सगळ्यात मोठा चेहरा झाले आहेत. अर्थात नारायण राणेंसारखे काही नेते जरांगे पाटलांवर आजही कडवट टीका करतात, पण सध्या सुरू असलेलं जरांगे पाटील यांचं हे चौथं उपोषण असून मागच्या काही काळात त्यांच्या राज्यभरात झालेल्या सभा, दौरे, मुंबई आंदोलन बघता त्यांची राज्यभर हवा झाली हे वेळोवेळी दिसून आलंय. आता सुद्धा जरांगे पाटील यांच्या तब्येतीची हेळसांड झाली हे कळताच मराठा समाजातील शेकडो लोकांनी त्यांना उपचार घेण्याची गळ घातली. तेव्हा अनेकांच्या डोळ्यात आसवं सुद्धा उभी राहिली होती. दरम्यान मराठा सेंट्रिक राजकारणाच्या दृष्टीनं सगळ्याच पक्षातले नेते जरांगे पाटलांना आपल्या पक्षात घेण्यासाठी प्रयत्न करतील असं बोललं जात आहे. नुकतंच प्रकाश आंबेडकर यांनी जर जरांगे पाटील जालना लोकसभेसाठी उभे राहिले तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ असं म्हटलंय. पण मनोज जरांगे पाटील यांना एवढं मार्केट कसं? आणि आता प्रत्येक राजकीय पक्षाला मनोज जरांगे पाटील का हवेत? सोशल मीडियावर जशा कमेंट येत आहेत त्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील हे भविष्यात खासदारकीसाठी खरंच उभे राहू शकतात का? त्यांची तशी इच्छाशक्ती आहे का? आणि ते नेमक्या कोणत्या पक्षाला आपलं मानतील? प्रकाश आंबेडकर यांच्या म्हणण्याला किती अर्थ आहे? सगळंच इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मित्रांनो, जसं की वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा प्रकाश आंबेडकर यांनी आज भाष्य केलंय की जर जरांगे पाटील जालन्यातून उभे राहिले तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. त्यावर आता बरीच सकारात्मक मतही लोकांकडून नोंदवली जात आहेत. अर्थात आज मराठा आरक्षण आणि जरांगे पाटलांची दिवसेंदिवस नाजूक होत चाललेली प्रकृती पाहता हे दोन्ही प्रश्न सध्या महत्त्वाचे आहेत. पण प्रकाश आंबेडकरांच्या स्टेटमेंटवर बोलायचं झाल्यास जरांगे पाटील हे खरंच जालन्याचे पुढील खासदार होतील का? त्यांनी तसं पाऊल उचलावं का? हेच आपण आता पाहूयात. खरं तर मनोज जरांगे पाटील हे तसे मूळचे बीडचे, पण ते फार पूर्वीच जालन्याचे रहिवासी झालेत. त्यांचे वडील शेतकरी, शेती हा त्यांचा प्रमुख व्यवसाय, पण लहानपणापासून आरक्षणाचा विषय त्यांच्या डोक्यात फिट्ट बसला होता.
मराठा समाजाचं भलं करायचं असेल तर आरक्षणाला पर्याय नाही हे त्यांना पक्कं माहिती झालं होतं. आणि जर आरक्षण हवं आणि जर ते टिकणारही हवं असेल तर मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र देऊन ओबीसी मधून आरक्षण द्या अशी त्यांची मागणी राहिली होती. यासाठी त्यांनी मराठवाड्यात शिवबा संघटना निर्माण करून लाखो कार्यकर्त्यांची फौज तयार केली होती. अर्थात मराठा वर्सेस ओबीसी हा वाद होऊ नये म्हणून सरकारनं जरांगे पाटील यांच्या मागणीला कायम नकारच दिला. आता मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची गोष्ट काहींच्या मते न्यायप्रविष्ट आहे तर काहींच्या मते केंद्र सरकारच्या अखत्यारीतील आहे. आता तसा आरक्षण हा गुंतागुंतीचा विषय आहे आणि टिकाऊ स्वरूपाचं तसेच पॉलिटिकली करेक्ट राहून आरक्षण द्यायचं असेल तर नक्कीच राज्य सरकार या सगळ्याला कमी पडणार आहे. पण या उपोषणादरम्यान मराठा समाज एक दिलानं मनोज जरांगे पाटील यांच्या मागं बळकटपणे उभा राहिलाय. मनोज जरांगे पाटील यांनी त्यासाठी प्राणपणानं चार उपोषणही केलीत. पण आता त्यांच्या भोवतीचं मराठा ध्रुवीकरण आपल्या दिशेनं वळवण्यासाठी सगळेच नेते आज प्रयत्न करताना दिसत आहेत. आता सोशल मीडियावरही त्यामुळे जालन्याचे नेक्स्ट खासदार हे मनोज जरांगे पाटीलच हवेत असं अनेकांनी मत व्यक्त केलंय. तर काहींनी मात्र हे एक सामाजिक आंदोलन आहे त्यामुळे जरांगे पाटील राजकारणात पडणार नाहीत असं म्हटलंय. तर काहींनी मात्र राजकारणात पडल्यावर उलट कायदे प्रक्रियेचा भाग होता येतं, मराठा समाजासाठी हे फायदेशीरच पाऊल ठरेल असं मत सोशल मीडियावर नोंदवलंय. पण याबद्दल मनोज जरांगे पाटील यांचा एकूण ट्रॅक रेकॉर्ड जाणून घेता ते राजकारणात उतरतील असं वाटत नाही. पण तरी एक सामान्य घरचा शेतकरी कुटुंबातला व्यक्ती संसदेत खासदार झाला तर ते कोणाला आवडणार नाही. पण आता आपण याच गृहीतकासह विचार केला तर मनोज जरांगे पाटील कुठून उभे राहतील, भाजप शिंदे गट किंवा मग काँग्रेस राष्ट्रवादीकडून, ते जरा मागच्या काही फॅक्टच्या आधारे समजावून घेऊयात. सगळ्यात आधी तर शरद पवार गटाचा विचार करूयात. खरं तर आंतरवली सराटी येथील मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज झाल्यानंतर त्या विरोधात आवाज उठवणाऱ्या नेत्यांमध्ये पहिलं नाव शरद पवार यांचं घेतलं जातं. आता त्या आंदोलकांवरील लाठीचार्जवर फक्त प्रतिक्रिया देऊन थांबले नाहीत तर त्यांनी आंतरवली सराटी गावाला भेट दिली आणि राज्य सरकारला विशेषतः फडणवीसांना त्यांनी खडे बोलही सुनावले. आता अलीकडंच राष्ट्रवादीत उभी फूट पडून पक्षाचे दोन गट तयार झालेत. त्यामुळे जर आता शरद पवार यांना राजकारणात लीड घ्यायचं असेल तर मग त्यांना त्यांची मराठा सेंट्रिक जुनी छबी पुन्हा रिस्ट्रक्चर करणं गरजेचं वाटलं असेल, म्हणूनच ते मागं जरांगे पाटील यांची भेट घ्यायला गेले असावेत असं काही राजकीय जाणकारांना वाटतंय. पण राज्यात शरद पवार मराठा की ओबीसी अशा चर्चा सुरू झाल्या तेव्हापासून शरद पवार या सगळ्यापासून लांब गेलेत. आता जरांगे पाटील सोबत आले तर मराठवाड्यातील बहुतांश मराठा समाजही शरद पवार यांना सोबत घेता येणार आहे.
पण मनोज जरांगे पाटील यांची याबद्दल काही भूमिका आहे का हे अजून तरी स्पष्ट झालेलं नाहीये. दुसरा पक्ष आहे ठाकरे गट. शरद पवारांसोबत उद्धव ठाकरे ही अंतरवली सराटीला पोहोचले. आता उद्धव ठाकरेंबद्दल सामान्य जनतेत सहानुभूती आहे, तसंही त्यांचं धर्माच्या आधारावरचं राजकारण मागं पडलंय. पण म्हणूनच आता त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीसारखं कास्ट पॉलिटिक्स करावं लागत आहे. त्यामुळे जर त्यांच्या सहानुभूतीला मराठा सेंट्रिक पॉलिटिक्सचा आधार मिळाला तर त्याचा त्यांना राज्यभर बराच फायदा होणार आहे. विशेषतः मराठवाड्यात ते यामुळे प्लसमध्ये चालू शकतील आणि तो प्लस पॉईंट त्यांच्यासाठी निर्णायकी ठरू शकतो. तिसरा पक्ष आहे काँग्रेस. खरं तर काँग्रेसचे माजी आमदार ashok chavan हे काँग्रेस नेत्यांमध्ये मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यामध्ये नंबर एकला होते. आता ashok chavan हे स्वतः बरीच काळ मराठा आरक्षण समितीचे भागही होते, पण तरीही ashok chavan यांनी मराठा समाजासाठी काहीच केलं नाही असं डोक्यात ठेवून त्यांना मध्यंतरीच एका तरुणानं भर रस्त्यात जाब विचारला होता. अर्थात चव्हाण अलीकडंच भाजपमध्ये गेलेत, पण ashok chavan यांच्या मराठा आरक्षण संदर्भातील कार्यकाळापासून राज्यात जी मराठा विरोधाची छबी झाली होती ती पुसायची असेल आणि मराठवाड्यात स्ट्रॉंग होऊन पुढे पक्षाची बार्गेनिंग लेवल वाढवायची असेल तर राज्यातल्या बहुसंख्य जातीचा मास लीडर चेहरा आपल्यासोबत असावा अशी काँग्रेस पक्षाची इच्छा असणार आहे. त्यामुळे नक्कीच शिंदे फडणवीस आणि मोदी सरकारलाही धारेवर धरणाऱ्या जरांगे पाटलांचं मन वळवण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून आगामी काळात होऊ शकतो अशा चर्चा आहेत. चौथा पक्ष आहे शिंदे गट. आता एकनाथ शिंदे सरकार हे मनोज जरांगे पाटील यांच्या कायम टार्गेटवर होतं, पण तसं करतानाही त्यांचा प्रमुख आक्षेप हा एकनाथ शिंदेपेक्षा फडणवीसांवर जास्त होता. लाठीचार्जची घटना सोडली तर मराठा आरक्षणाबद्दल ते आधी आणि अगदी मुंबई आंदोलनादरम्यानही एकनाथ शिंदेसोबत संवादाच्या भूमिकेत दिसले. वाशीच्या विजयी सभेत तर त्यांनी एकनाथ शिंदेंचं कौतुकही केलं. दरम्यान दोन वेळा मनोज जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदेंच्या हस्ते ज्यूस पिऊन आपलं उपोषण मागे घेतलंय. मुख्यमंत्री शिंदे हे स्वतः मराठा समाजाचा चेहरा आहेत आणि मागच्या काही काळात त्यांचं आरक्षणाच्या मुद्द्यावरून झालेलं मराठा विरोधक असं डॅमेज भरून काढायचं असेल तर मग त्यांना जरांगे पाटील सोबत हवे असणार हे निश्चित आहे. पण मनोज जरांगे पाटील तशी भूमिका घेणं एकूण त्यांचा सामाजिक कार्याचा आढावा घेता सध्या तरी अशक्यप्राय असंच आहे. अर्थात जरांगे पाटील सध्या शिंदे सरकारवर भयान वैतागलेले आहेत. पाचवा पक्ष आहे भाजप. आता जसं की आपण आधी म्हणालो की या सगळ्या आंदोलनात जर मनोज जरांगे पाटील यांनी सगळ्यात जास्त कोणाला टार्गेट केलं असेल तर ते म्हणजे फडणवीसांना. त्यांनी फडणवीसांना अंतरवली सराटीत येण्यासाठी एक प्रकारे आव्हानच दिलं होतं. पण तरीही मराठा समाजाचा रोष, त्यातून बिघडलेली राजकीय गणितं पाहता फडणवीस हे त्यांच्या पॉलिटिकली मॅच्युरिटीने जरांगे पाटलांशी नक्कीच मिळतं जुळतं घेतील असं बोललं जात आहे. एका बाजूला ओबीसींच्या स्टेजवर जाऊन भाजपचा पारंपरिक ओबीसी वोटर दुखावणार नाही याची काळजी घेत असताना दुसऱ्या बाजूला जरांगेंच्या मागं असलेल्या एक गठ्ठा मराठा समाजाची ताकद मिळावी यासाठी फडणवीस कोणत्याही तडजोडी करू शकतात असं राजकीय जाणकार सांगतात. मराठा चेहरा म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे व अजित पवार यांना सोबत घेतलं असलं तरी सध्या जरांगे पाटील मराठ्यांचे मास लीडर आहेत ही गोष्ट फडणवीस सुद्धा जाणतात. मागं भाजपच्या छत्रपती उदयनराजे भोसले यांनी जालन्यात येऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणं म्हणूनच इंटरेस्टिंग होतं. पण राजकीय पक्ष म्हणून जर निवड करायची वेळ आलीच तर मनोज जरांगे पाटील सगळ्यात कमी प्राधान्य कुठल्या पक्षाला देतील असं दिसतंय तर तो नक्कीच भाजप असेल. सहावा पक्ष अजितदादा गटाचा. आंदोलन सुरू केलं तेव्हा अजित पवार जरांगे पाटलांच्या निशाण्यावर नव्हते. दरम्यानच्या काळात अजितदादा सगळ्यांपासून नामानिराळे राहिले होते. ना त्यांनी जरांगे पाटलांना जास्त टार्गेट केलं ना स्वतःला टार्गेट होऊ दिलं. सुरुवातीला तर ते या सगळ्यावर गप्पच होते. पण राज्यात जेव्हा ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष उभा राहिला आणि अजित पवार यांनी अप्रत्यक्षपणे ओबीसीबद्दल सॉफ्ट कॉर्नर दाखवला तेव्हापासून अजित पवार जरा जरा जरांगे पाटलांच्या निशाण्यावर आले. मुंबई आंदोलनादरम्यानही जरांगे पाटील आणि अजित पवार यांच्यात थोडी नोकझोक झाली, पण तरीही त्या सगळ्या राड्यात अजितदादांनी मराठा समाज दुखावेल अशी वक्तव्य जाणीवपूर्वक टाळली. त्यामुळे जरांगे पाटील यांच्याकडून ते तसे फार टार्गेट झाले नाही. दरम्यान शरद पवार यांनी अंतरवली सराटीत जाऊन केलेल्या मराठा छबीच्या बळकटीकरणामुळे अजितदादा बॅकफूटवर गेले होते. ती वजाबाकी जर भरून काढायची असेल आणि मराठवाड्यात पक्ष प्लसमध्ये वाढवायचा असेल तर अजितदादांना मनोज जरांगे पाटील हवेच असतील. पण आता अजितदादा आणि जरांगे पाटील यांचे सहसंबंध फार उघडपणे आपल्याला दिसले नाहीत. त्यामुळे जरांगे पाटील आणि अजितदादांकडे किती इंटरेस्ट दाखवतील हा प्रश्न आहे. सातव्या मुद्द्यात इतर राहिलेल्या सगळ्या पक्षांबद्दल आपण बोलूया. तर बघा, अंतरवाली सराटीत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचणारे संभाजीराजे छत्रपती हे स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून नवा विचार रुजू पाहतायत. त्यांच्यासाठीही जरांगे पाटील महत्वाचे असतील. राज ठाकरे यांच्या मनसेला ग्रामीण विशेषतः मराठवाड्यात मास अटेन्शन हवं असेल तर मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा दुसरा प्रभावी चेहरा नाही. त्याशिवाय प्रकाश आंबेडकर यांनीही पिछाडलेल्या मराठ्यांनी सोबत यावं असं म्हटलंय. आता जर त्यांनी चक्क जरांगे पाटलांना पूर्ण पाठिंबा द्यायची ही भूमिका घेतली आहे, अगदी एम I एमचे इम्तियाज जलील सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते. सरकारकडून तोडगा काढायला आलेले नितेश राणे, गिरीश महाजन, अर्जुन खोतकर, संदीपान भुमरे, रावसाहेब दानवे, अगदी जालन्याचे शरद पवार गटाचे नेते राजेश टोपे या सगळ्यांनाच मनोज जरांगे पाटील यांची ताकद माहिती आहे. आता खरं तर मनोज जरांगे पाटील हे राजकीय क्षेत्रात उतरतील की तो त्यांचा मराठा आरक्षणासंदर्भातचा सामाजिक लढा असा चालू ठेवतील हा मोठा प्रश्न आहे. तो त्यांचा वैयक्तिक स्वातंत्र्याचा विषय. पण सोशल मीडियावर अनेक मराठा तरुणांनी आता सर्वसामान्यांचा आवाज असणारे आणि मराठा आरक्षणासाठी तळमळ असणारे मनोज जरांगे पाटील हे आमदार नाहीतर खासदार व्हावेत अशी तीव्र इच्छा व्यक्त केली आहे. आता आपण याबद्दलचं एक अझम्पशन पकडून त्यावर अंदाज व्यक्त केले. काही जणांच्या मते मनोज जरांगे पाटील यांनी अपक्ष लढावं किंवा मराठ्यांचाच स्वतंत्र पक्ष काढावा, ज्याद्वारे सामाजिक आणि राजकीय संघटन वाढवावं. पण आता फॅक्च्युअल विचार करता रावसाहेब दानवे हे सध्या जालन्याचे सलग पाच टर्म झाले खासदार आहेत.
त्यांच्याऐवजी खरंच मनोज जरांगे पाटील हे मैदानात उतरतील की आगामी निवडणुकीत जालन्यातून मनोज जरांगे पाटील विरुद्ध रावसाहेब दानवे हा नवा सत्ता संघर्ष उभा राहू शकतो, हे आपल्याला पाहावं लागेल. अर्थात जरांगे पाटलांना सध्या तरी कुठल्या पक्षाची गरज नाही, ते एकटेही जालन्यातून निवडून यायला सक्षम आहेत. उलट पक्षी त्यांनी आपल्या पक्षात यावं हीच सर्व पक्षीय नेत्यांची इच्छा आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, मनोज जरांगे पाटील हे खरंच राजकारणात उतरू शकतात का? उतरलेच तर त्यांनी कोणत्या पक्षातून खासदार किंवा आमदार व्हायला पाहिजे की स्वतःचा पक्ष काढला पाहिजे? मराठा आरक्षणाचा प्रश्न कधीपर्यंत सुटू शकतो? जरांगे पाटलांनी राजकारणात उतरावं की उतरू नये? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.